शेतकरी, आदिवासी, जंगलात वास्तव्य करणाऱ्यांना वन्यजीवांपासून धोका वाढलाय. तसंच शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळं वन्यजीव कायदा घातक ठरत चाललाय. त्याला विरोध करण्यासाठी आपण बावीस जुलैला दिल्लीत होणाऱ्या राष्ट्रीय चर्चासत्रासाठी उपस्थित राहून बाजू मांडणार आहे, अशी माहिती शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वन्यजीव कायदा चुकीच्या तथ्यांवर आधारित बनवण्यात आलाय. आजवर शेतकरी, आदिवासी आणि जंगलावर उपजीविका चालवणाऱ्या व्यक्तींचं वन्यजीवांच्या हल्ल्यात चाळीस हजार कोटीपेक्षा अधिक रकमेचं नुकसान झालंय. तर देशभरात हत्तीच्या हल्ल्यात वर्षभरात दोन हजारपेक्षा अधिक व्यक्तींचा मृत्यू झालाय. तसंच बिबट्या, वाघ, गवारेडा, रानडुक्कर यांच्यासह अन्य वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीवितहानी आणि शेतीचं नुकसान झालंय. त्यामुळे या कायद्याला विरोध होतोय. केरळमधील कोट्टयम लोकसभा मतदारसंघाचे खासदार Advocate Francis George, P T John यांच्या पुढाकारातून दिल्लीमध्ये चर्चासत्राचं आयोजन केलंय. एकोणीसशे बहात्तरमधील वन्यजीव संरक्षण कायद्यामध्ये आवश्यक सुधारणा होणं गरजेचं आहे. विविध कायदेतज्ज्ञांशी संवाद साधून या सूचना केंद्र सरकारकडे दिल्या जाणार आहेत. तसंच वन्यजीव हल्ल्यात मनुष्य आणि कृषी हानी झालेल्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी प्रयत्न राहणार आहेत. त्यावर विचारमंथन करणं आणि विरोध दर्शवण्यासाठी बावीस जुलै रोजी Organising Committee Farmers and Forest Development पार्लमेंटच्या वतीनं दिल्लीमध्ये राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलंय. या चर्चासत्रासाठी देशभरातील बागायतदार, शेतकरी, आदिवासी नेते, शेतकरी नेते, वन कामगार, वकील, सामाजिक संस्था, कायदेकर्ते उपस्थित राहणार असल्याचं शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आपण या चर्चासत्राला उपस्थित राहणार असल्याचं रघुनाथदादांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट माणिक शिंदे, जयश्री सरीकर, ॲडव्होकेट प्रगती चव्हाण, लक्ष्मण पाटील, ज्योतिराम घोडके, संजय माने, चंद्रशेखर मस्के उपस्थित होते.